श्री स्वामी समर्थ. आज 11 नोव्हेंबर 2025 बुधवार. आज आहे कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीसाठी कोणती सेवा करावी, आपल्याला येणाऱ्या आयुष्यातल्या अडचणी यांच्यासाठी कोणती सेवा करावी जेणेकरून कालभैरव आपल्यावरती प्रसन्न होतील, हे या व्हिडिओमधून आज आपण बघणार आहोत. पितृदोष, माणूस हरवणे, घरात सतत वाद होणे, घटस्फोट, घरातून अचानक एखादी व्यक्ती निघून जाणे, गुंडांचा त्रास होणे, धमकी, कार्यसिद्धी तसेच असाध्य शारीरिक व्याधी, नोकरीत त्रास, पिशाच बाधा, नजर लागणे, अकस्मात आलेले जीवघेणे संकट, शत्रुविनाश अशा अनेक प्रश्नांवर किंवा संकटावर अगदी खात्रीशीर 10,000% यशस्वी उपाय म्हणजे श्री कालभैरव अष्टक स्तोत्र. विधिवत शास्त्रोक्त पठण करणे हे याच्यावरती हमखास उपाय आहे. कालभैरवनाथ महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक गृह मंत्रालयच म्हणावं लागेल, अगदी पोलीस खातेच म्हणावं लागेल. आज श्री कालभैरव महाराजांची जयंती आहे. आता कालभैरव महाराजांचा अवतार, उपासना, सेवा कशी करावी हे आपण बघणार आहोत. आता कालभैरव महाराजांचा अवतार कसा झाला? एकदा अगस्त्य ऋषींनी कार्तिकेय स्वामींना विचारले की 33 कोटी देवात सर्वश्रेष्ठ कोण आहे? त्यावेळी सुमेरू पर्वतावर घडलेल्या अवतार कथा घटना त्यांनी ऋषींना सांगितली ती अशी. सर्व ऋषीमुनी या पर्वतावर जमले असता त्यांनी ब्रह्मदेवास प्रश्न केला की सर्व देवात सर्वश्रेष्ठ कोण? तेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवात श्रेष्ठत्वावरून वाद झाला. त्यावेळी सर्व चार वेदांचा सल्ला घेण्यात आला. त्यांनी मात्र श्री शिवशंकर सर्वश्रेष्ठ आहेत असे सांगितले. ते ऐकून दोघे देव शिवनिंदा करू लागले. तेव्हा श्री शिवशंकरास भयंकर क्रोध उत्पन्न होऊन भैरवनाथांचा जन्म झाला. त्यास कालभैरव असे म्हणतात. त्यास अमार्दक, पापरक्षण, कालराज असेही म्हणतात. त्यांनी उत्पन्न झाल्याबरोबर आपल्या डाव्या करंगळीच्या नखाने ब्रह्मदेवांचे शिवाची निंदा करणारे पाचवे मस्तक तोडले. दोन्ही देवांनी यावेळी कालभैरव स्तुती केली. श्री शिवशंकराने सांगितले की श्री कालभैरव हा माझा अंशावतार आहे. ब्रह्महत्या व कपालमोचन क्षेत्र. श्री शिवशंकराच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी हे मस्तक हातात घेऊन ब्रह्महत्येचे पातक दूर व्हावे म्हणून अनेक तीर्थक्षेत्रे यात्रा केली. परंतु जेव्हा काशी क्षेत्र प्रवेश केला त्यावेळी ब्रह्महत्येपासून मुक्ती मिळाली. त्यावेळी ते मस्तक त्यांच्या हातून खाली पडले. ते स्थापन कपालमोचन म्हणून प्रसिद्ध झाले.
यावेळी भगवान शंकरांनी त्यास काशी क्षेत्राच्या मुख्य मुख्य कोतवाल म्हणून राहण्याची आज्ञा केली. त्याच कपाल मोचनस्थळी आत्ताचे श्री कालभैरव मंदिर आहे. याच्या दर्शनाशिवाय श्री काशी यात्रा पूर्ण होत नाही. आता श्री कालभैरवांची उपासना आणि कालभैरव अष्टक स्तोत्र सेवा कशी करावी हे पाहूया. पत्रिकेतील पितृदोष या कालभैरव नित्यपठणाने म्हणजे ते 11 वेळा 6 महिने म्हटले असता दूर होतात आणि आपले मनोबल वाढते. घरात दररोज दिवे लागण्याच्या वेळेला उदबत्ती लावून जर हे कालभैरव अष्टक म्हणून स्तोत्र जर म्हटले आणि ती रक्षा घरात सर्वत्र फुंकली तर घर नेहमी सर्व वाईट नजरा, बाधा, तांत्रिक प्रयोगापासून मुक्त राहते. ही उदबत्तीची रक्षा घरातील सर्वांनी कपाळास लावावी. अतिशय गंभीर संकट समयी म्हणजे घरातील माणूस हरवणे, घटस्फोटापर्यंत संबंध ताणले जाणे, घरातील व्यक्ती बाहेर जाणे, एखादं वादळ येणे, दैवी अथवा मानवनिर्मित संकटात सापडलेली व्यक्ती सुखरूप येणे, सासरी विनाकारण त्रास होणे, नोकरीत अकस्मात संकट, खुनाच्या धमकीतून सुटका, गुंडांपासून भीती, सर्व प्रकारचे प्रवास सुखरूप होणे, या सर्व प्रकारच्या पिशाच्च बाधापासून मुक्ती याकरिता कालभैरवाष्टक 11 किंवा रोज 108 वेळा घरातील सर्व सदस्यांनी सामुदायिकरित्या पठण करावे. आश्चर्यकारक फरक पडून प्रश्न हा सुटतो आणि जीवन सुखी होते. कालभैरवाष्टकांची अथवा कुठलीही इतर सेवा सुरू करण्याअगोदर आदल्या दिवशी जवळच्या एखाद्या कालभैरव मंदिरात जाऊन नारळ, खडीसाखर व कापूर वाहून व उदबत्ती लावून आपला प्रश्न सोडवण्यासाठी विनंती करावी. तेथेच मंदिरात कालभैरवाष्टक स्तोत्राचे 11 पाठ करावे. जमल्यास अभिषेक करून नैवेद्य दाखवून आरती करावी. जर आपल्या घराजवळ कालभैरवनाथांचे मंदिर नसेल तर श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन ही सेवा केली तरीही चालेल. ही अतिशय जागृत देवता असल्याने अतिसंकट काळात सेवा केली असता ती आपली संरक्षणही करतेच. दर रविवारी व कलाष्टमीस उपवास करून मंदिरात जाऊन नारळ, खडीसाखर ठेवून 11 वेळा कालभैरवाष्टक पठण करावे. नैवेद्य अथवा प्रसाद घरी आणू नये. ही देवता सत्याचा न्यायनिवाडा करते, अपराध्यास दंड करते. म्हणूनच काशीतून परतताना भक्त कालभैरवांचा काळा गंडा हातात बांधतात. तुम्हाला ही कालभैरवांची सेवा करायची असेल तर तुम्ही जवळच्या स्वामी मंदिरात जाऊन देखील करू शकता. धन्यवाद.